लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटत आहे की मकर संक्रांत उद्या आहे, म्हणजे चौदा जानेवारीला, आज तेरा जानेवारी आहे, मग उद्या आम्हाला संपूर्ण पैसे म्हणजे सातवा हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे का आणि खरंच होणार आहे का नाही, यावर मला असं वाटलं की तुम्हाला थोडी क्लॅरिटी असावी, कारण आपल्या चॅनलवर डेडिकेटेडली एकदम डेडिकेट आपण त्याला म्हणूयात videos असतात लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आणि इतर योजनेच्या संदर्भात पण. आणि त्यापैकीच एक जे काही तुमच्या मनामधला सर्व बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की मकर संक्रांत उद्या आहे चौदा जानेवारीला, म्हणजे उद्या आम्हाला पैसे मिळणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला असं सांगितलं चाललं आहे की मकर संक्रांतीपासून तुम्हाला सातव्या हप्त्याचं वितरण सुरू होईल वगैरे वगैरे. आणि दुसरा एक प्रश्न पण आहे, समजा उदाहरणासाठी आता मी तुम्हाला व्हिडिओच्या अगोदरच एक सांगून द्यायलो आहे आणि तो मुद्दा काय आहे की तुम्हाला उद्या किती तारीख, उद्या चौदा जानेवारी, चौदा जानेवारी म्हणजे मकर संक्रांतीचा दिवस. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला खरंच जे आहे या लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे का, एकदम पटकन आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सांगून देतो आहे, त्याचं उत्तर आहे नाही. चौदा जानेवारीला जरी मकर संक्रांत असली उद्या, तर उद्यापासून जे आहे या सातव्या हप्त्याचं वितरण होणार नाही. सातवा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता. पण आता मुद्दा हा आहे की तुम्ही असं म्हणाल की आम्हाला बऱ्याचशा ठिकाणी असं सांगितलं चाललं आहे की सातव्या हप्त्याचं वितरण हे चौदा जानेवारीपासून होणार, म्हणजे उद्यापासून, म्हणजेच मकर संक्रांतीपासून होणार, तर असं नाही आहे. मी तुम्हाला याच्या अगोदर एक मला असं वाटतं एक नऊ दहा पंधरा दिवसापूर्वी पण मी एक व्हिडिओ करून टाकला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं मकर संक्रांतीला मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. आणि मागच्या टायमामध्ये तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो पण होतं मकर संक्रांतीला वगैरे मिळणार नाही असं स्पष्ट बोललेलं आहे. तुम्ही जर व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्ही ते चेक करून पहा, त्याच्यामध्ये मी स्पष्ट सांगतोय नाही मिळणार मकर संक्रांतीला. मग आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न राहिला असेल की उद्या चौदा जानेवारी आहे मकर संक्रांत आणि उद्या पैसे मिळणार नाही, ठीक आहे. पण एक तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट सांगतोय, मध्य प्रदेशमध्ये मकर संक्रांतीला तिथे त्यांचं एक त्यांनी मकर संक्रांतीच्या या दिवशी तिथे जे आहे लाडक्या बहीण योजनेचं जे आहे वितरण करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे त्यांचा जवळपास विसावा हप्ता तिथं वितरण चालू आहे. म्हणजे काही माता भगिनी असतात ना, त्यांना असं वाटतं की आपली लाडकी बहीण योजना किती दिवस चालेल, जितके दिवस चालेल तितके दिवस चालेल, अशा पद्धतीने काही लोकं असतात. काहींची मानसिकता बनलेली असते, काही काहींना त्यांच्या मनामध्ये थोडीशी शंका कुशंका चालूच असतात. तर अशांसाठी पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी खास तुम्हाला अपडेट देणार आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे काय म्हणालेत याबद्दल पण मी बोलणार आहे. आता मुख्य मुद्द्याकडेच आपल्या येऊयात परत की मकर संक्रांतीचं मग दुसरी तारीख ही जर उद्या जर आपल्याला जर नाही मिळाले, आणि उद्या मिळणारच नाही ऑब्व्हियसली, क्लिअर जे आहे ते सांगतो तुम्हाला, पण मग कधी मिळणार आहे आपल्याला काय, तर जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता खास करून बोलतोय. जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे, तर जानेवारीचा हप्ता बघा एक सव्वीस जानेवारी किंवा असं मी तर असं म्हणेल वीस जानेवारीच्या नंतर तुम्हाला कधीही मिळू शकतात बघा. आता वीस जानेवारी म्हणल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे आजपासून जर कांड्यावर मोजले तर एक सात दिवस तरी तुम्हाला वाट पाहिजे, म्हणजे एक आठवडाभर पण तुम्हाला आणखी वाट पाहायची नाही, तुमच्या खात्यामध्ये लगेच या लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरणाला सुरुवात होणार आहे. आता एक परत सांगतो आहे, जर तुम्ही डी बी टी केली नसेल तर परत मला म्हणू नका सर माझा जानेवारीचा पण हप्ता नाही आला.
त्यामुळे मी आपल्या चॅनलवर आज आले उद्या आले यापेक्षा तुम्हाला हे सांगतो आहे की आपलं महत्त्वाचे जे काम आहे ते पटपट पटपट करून घ्या. डी बी टी करून घ्या. चौदा ऑक्टोबरवाल्या फॉर्मवाल्या माता भगिनींना सांगतो आहे, फॉर्म आज न उद्या मंजूर होईल. तुम्ही असं नका विचार करू की फॉर्म माझा मंजूर झाला नाही, होईल का नाही. बघा चौदा जानेवारीला उद्या पैसे मिळणार नाहीत, पहिला मुद्दा. कोणी जर तुम्हाला असे सांगितलं की झालं झाली सुरुवात झाली तर विश्वास ठेवू नका. पुढे चला, सव्वीस जानेवारीला जे आहे मिळण्याची शक्यता आहे. मी तर सांगितलं तुम्हाला वीस जानेवारीच्या नंतर कधीही आपल्या लाडक्या बहिणीच्या या हप्त्याचा मुहूर्त निघू शकतं. आता काल जर आपण पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री, मी सांगितलं तुम्हाला मध्य प्रदेशमध्ये मकर संक्रांतीच्या निमित्त तिकडे तिकडे वितरण सुरू झालं आहे दुसऱ्या राज्यामध्ये. त्याचप्रमाणे तिथे जवळपास विसावा हप्ता त्यांचा वाटप सुरू आहे. आपला तर नेमका आता कुठेतरी आपण सातव्या हप्त्यापर्यंत चाललो आहोत. आता जानेवारीचा जर आपण त्याच्यामध्ये गृहीत धरला, त्याच्यामध्ये तो पकडला तर म्हणजे काही लोकांना वाटतं ना की दोन तीन हप्ते भेटतील आणि बंद पडेल, असं नाही. आता बघा स्वतः मुख्यमंत्री साहेब काय म्हणलेत, आता हे तुम्हाला स्वतः बघा. आता मी व्हिडिओ न दाखवतो तुम्हाला, इथं डायरेक्ट तुम्हाला काय दाखवत आहे की त्यांनी केलेले ट्विट बघा, ए एन आय या वृत्तवाहिनीला बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे की बघा महाराष्ट्राचे सी सी एम जे आहेत Devendra Fadnavis, there there are rumours that will म्हणजे that we that we will discontinue Ladki Bahin Yojana. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की अशा अफवा आहेत, फक्त कोणी असा अफवा पसरवत असेल की सरकार लाडकी बहीण ही योजना बंद करणार आहे, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बघा की कुठलीही स्कीम जी आहे, हे बघा we will हे बघा we will discontinue, म्हणजे त्यांनी सांगितलं की अशा प्रकारच्या र्युमर्स आहेत, पण त्यांनी सांगितलेलं आहे की बघा स्कीम इम्प्लिमेंटेशन जे बी काय व्हायला आहे तर त्या प्रकारच्या कुठल्याही स्कीम आहेत त्या सर्व स्कीम इथे स्पष्ट तुम्ही वाचू शकता. हा मेसेज त्यांनी जो काही टाकलेला आहे, तर डिस्कंटिन्यू होणार नाही तर कंटिन्यू राहणार आहेत. म्हणजेच तुमच्या ज्या बी काही योजना आहेत लाडकी बहीण योजनेच्या सोबत इतर बी ज्या काही योजना आहेत त्यापैकी कुठलीही योजना बंद होणार नाही, हे असं मी स्वतःने म्हणालो आहे. तर स्वतः कोण म्हणत आहे तर राज्याचे मुख्यमंत्री साहेब जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तर त्यांनी ज्या काल शिर्डी येथे जो कार्यक्रम होता त्यांच्या पक्षाचा, तर तिथे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये आता तोही डाऊट नसायला पाहिजे. हालाकी तो डाऊट आता बऱ्यापैकी माता भगिनींच्या मनामध्ये नाही, त्यात काही शंका नाही. पण असो, मुख मुख्य मुद्दा आपला हाच होता की माझं काम आहे की तुम्हाला अपडेट देणं. आता यानंतर तुम्हाला आणखी काही गोष्टी आहेत, पटपट पटपट घेतो, कारण की बघा एक तर कळालं तुम्हाला की हप्ता जो आहे या जानेवारीचा हप्ता हा वीस तारखेच्या नंतर कधीही तो तुम्हाला मिळू शकतो मिळू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. दुसरा मुद्दा, उद्या हप्ता मिळणार नाही, म्हणजे मकर संक्रांतीला मिळणार नाही. काही प्रश्न आहेत काही माता भगिनींनी, आपण इथून पुढे जे आहेत तुमचे प्रश्न पण मी घेणार आहे. बघा यांनी काय प्रश्न विचारलेला आहे, शिवाजी वारे यांनी विचारलेलं आहे बघा, सर पंधरा ऑक्टोबर पूर्वी जे आहे ज्यांचे फॉर्म ज्यांच्या फॉर्मचे आधार कार्ड अपडेट नव्हते पण आधार कार्ड नंतर अपडेट झाले आहे, झाले आहेत तर काय करावे लागेल ते सांगा. आता मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की आपलं एकमेव असं चॅनल आहे की या चॅनलवर तुम्हाला एकदम जे काही तुमच्या मनामधले प्रश्न असतात ना त्या प्रश्नांची उत्तरे मिळतात, हे तुम्हाला आत्तापर्यंत खात्रीशीर तुम्हाला ही माहिती मिळालेली असेल. आता पहिलं तर बघा, पंधरा ऑक्टोबरला त्यांनी फॉर्म भरलेला आहे, पण पंधरा ऑक्टोबरच्या नंतर आता आज घडीला जर पाहिलं तर त्यांचं आधार कार्डवरचे नाव बदललेलं आहे. मग त्याचे वेगवेगळे कारण असू शकतात. उदाहरणासाठी सांगतो आहे, लग्न झाल्याच्या नंतर जे आहे माता भगिनींच्या आधार कार्डवरचं नाव बदलतं आहे, तर त्यामुळे त्यांना असं त्यांनी विचारलं आहे की मग आता काय करायचं आहे. आता खरं तर लक्षात ठेवा, एक पहिला मुद्दा मी तुम्हाला विचारतो, हा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरलेला आहे पंधरा ऑक्टोबरचा, म्हणजे अंगणवाडी ताईकडनं भरलेला आहे तुम्ही फॉर्म, आणि जर अंगणवाडी ताईकडनं फॉर्म भरलेला असेल तर या फॉर्मला मंजूर होणं किंवा त्यामध्ये पेंडिंग राहणं, तर यासाठी कुठल्याही प्रकारचं तुमच्या मनामध्ये जर डाऊट येत असेल की माझं तर नाव बदललं आहे यामुळे तर माझा फॉर्म मंजूर होत नसेल ना, तर असं काहीही नाही, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय. कारण की तुम्हाला जे पंधरा ऑक्टोबरच्या खास करून ऑक्टोबरचे जे फॉर्म आहेत तर त्यांना परत जे आहे अपडेट करण्यासाठी तुम्हाला संधी दिल्या जाईल, त्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल किंवा तुमचा फॉर्म पेंडिंगमध्येच राहील असं काही घडणार नाही. अपडेट झालेली माहिती तुम्हाला नंतर त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याची संधी दिली जाईल आणि त्या संबंधित मी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देणार आहे, त्यामुळे चॅनलला रेग्युलरली तुम्ही फॉलो करा. हे झालं क्लिअर तुम्हाला की काही काळजी करायची गरज नाही, पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मवर किंवा ऑक्टोबरच्या फॉर्मवर तुम्हाला अडचण येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. पुढे जाऊयात आपण, खूप महत्त्वाचे मी प्रश्न घेतो, असे प्रश्न की तुम्हाला कोणी उत्तर देणार नाही त्याचं. त्यानंतर बघा, यांनी विचारलं की सर फॉर्म भरे जाते लेकिन सबमिट नाही होता. आता खरंच सांगतो आहे आणि हा खरंच म्हणजे मला खूप छान वाटले बरं का ही कमेंट, का कारण त्यांनी विचारलं की सर फॉर्म तर भरले जातात पण सबमिटच होत नाही, सबमिट झाल्याच्या नंतर मंजूर होतात. आता एका माता भगिनींना असं विचारलं की सर सक्सेसफुली म्हणजे सर मंजूरच झाला ना, याचा अर्थ सक्सेसफुली सबमिटेड आणि सक्सेसफुली अप्रूव्ड दोन्ही ठिकाणी पण सक्सेसफुली सक्सेसफुली आहे. पहिल्यांदा सबमिट झाला त्याला अर्थ नाही, सक्सेसफुली अप्रूव्ड, अप्रूव्ड म्हणजे मंजूर. पहिल्यांदा आपला फॉर्म ज्यावेळेस त्या या लाडकी बहीण योजनेच्यामध्ये रजिस्टर होतो ना, त्याला सक्सेसफुली सबमिटेडचा मेसेज येईल आपल्याला, त्या मेसेजला तितकंसं महत्त्व नाही. महत्त्व कशाला आहे तर सक्सेसफुली अप्रूव्ड. पण यांचं काय म्हणणं आहे की दोन्ही पण सर म्हणजे सॉरी की सर फॉर्म तर भरला आहे पण सबमिट होतच नाही, म्हणजे फॉर्म भरायला भरले जात आहेत पण सबमिटचा मेसेज येत नाही, थोडक्यात असं त्यांचं म्हणणं आहे. तर पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म असेल किंवा ऑक्टोबर महिन्यामधला फॉर्म असेल तर खरं तर आतापर्यंत सबमिटचा मेसेज ॲटलिस्ट यायला पाहिजे होता. परत सांगतो आहे, जर ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल तर तुमचा हा फॉर्म आत्तापर्यंत सबमिट व्हायला पाहिजे होता. आता याच्यामध्ये बघा खूप कमी शक्यता आहे की बघा की तुमचा फॉर्म जो आहे तुम्हाला परत सबमिटचा जो आहे परत झाल्याचा मेसेज येईल. आता याचा अर्थ असा नाही की तुमचा येणारच नाही बरं का, मी परत सांगतोय, तुमच्या मनामध्ये तसा डाऊट ठेवू नका, कारण या चॅनलवर तुम्हाला भीती नाही घातल्या जात, तुमच्या मनामधले प्रश्न सोडवले जातात. बघा तुम्हाला मेसेज येईल येईल. पण आता पॉसिबिलिटी माझ्यामध्ये ऑक्टोबरच्या फॉर्मच्या आत्तापर्यंत यायला पाहिजे होता. कशाचा मेसेज परत सांगतोय, सबमिटच्या मेसेजबद्दल बोलत आहे मी. ज्यांना सबमिटचाच मेसेज आला नाही त्यांच्याबद्दल बोलत आहे, कारण मी सांगलो तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय मी. समजा तुम्हाला हे आलाच नाही, सबमिटचा मेसेज आलाच नाही, तर तिथे दोन तीन कारण असू शकतात. नंबर एकचं कारण नंबर एकचं कारण असू शकतं की तुमचा जो फॉर्म आहे तो भरला गेला का हे तुम्हाला कन्फर्म माहीत आहे का? खरंच तुमचा फॉर्म भरला गेला का? का असं झालेलं आहे की तुम्ही फॉर्म भरला आणि अंगणवाडी ताईकडेच पडून आहे, किंवा अंगणवाडी ताईकडनं तो फॉर्म भरला गेलाच नाही, किंवा तुम्हाला माहीत आहे की तुमचा फॉर्म भरला गेला नाही, मग ते सर्व्हर डाऊन असल्यामुळे म्हणा, किंवा तुम्ही फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला पण तरी पण नाही भरला गेला, असे बरेचसे वेगवेगळ्या कारणामुळे जर तुम्हाला माहीत असेल की तुमचा फॉर्म भरला गेलाच नाही तर सबमिटचा मेसेज येईल का? नाही. आता दुसरा मुद्दा, फॉर्म भरला गेला आहे म्हणजे भरला आहे, बरोबर. आता भरला असेल तर तुम्ही काळजी करू नका, आज ना उद्या तुम्हाला हा सबमिट झाल्याचा मेसेज येईल, कोणीही काळजी करायची गरज नाही. पण जर फॉर्म भरलाच नाही, भरला गेलाच नाही, तर मग अशा केसमध्ये काय करायचं आहे? आता याच्यामध्ये हे तुम्हाला अतिशय महत्त्वाचं सांगवलं आहे, जर फॉर्म भरलाच नसेल तर तुम्हाला शंभर टक्के माहीत पाहिजे होतं की तुमचा फॉर्म भरल्याच गेला नाही, तर त्यावेळेस तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. पण एक लक्षात ठेवा, एका माता भगिनींनी दोन फॉर्म भरायचे नाहीत. मी परत सांगायलो आहे, एका माता भगिनींनी एका व्यक्तीने दोन फॉर्म भरायचे नाही असं चालणार नाही. पण जर तुमचा फॉर्मच भरला नसेल तर मग त्या भीतीपोटी पण राहायचं नाही. जर फॉर्मच भरला नसेल, तुम्हाला कन्फर्म माहीत असेल हंड्रेड पर्सेंट की फॉर्म भरला नाही गेला माझा, तरच तुम्हाला नवीन फॉर्म भरायचं. पण आता तुमच्या मनामध्ये मुद्दा की आम्हाला चान्स मिळेल का, तर ऑब्व्हियसली बऱ्याचशा लोकांना लक्षात ठेवा त्यांचे फॉर्म आज पण सांगतो, काही अशा कमेंट्स आहेत, हालाकी आपण त्या कमेंट्सला पण तुम्हाला दाखवेल मी आपल्या या चॅनलवर की त्यांनी फॉर्म तर भरले आहेत, सॉरी अंगणवाडी ताईकडे गेले पण तिथून तिथेच पडून आहेत, असे पण काही फॉर्म आहेत. मग अशा माता भगिनी, ज्या तरुण माता भगिनी यांना आपल्या भगिनी येणार आहेत येणाऱ्या टायमामध्ये, ज्यांना फॉर्म भरायचे आहेत, ज्यांचे कागदपत्र वेळेवर रेडी नव्हते, अशा माता भगिनी बऱ्याचशा लोकांना परत जे आहे आपल्या या लाडकी बहीण योजनेचा आता त्यांच्या मनामध्ये जे आहे विश्वास आलेला आहे की आता या योजनेमध्ये आता मला येणाऱ्या टायमामध्ये पैसे मिळाले पाहिजे, त्यासाठी त्यांना फॉर्म भरायचे आहेत. तर ही फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही सातव्या टप्प्याच्या नंतरच क्लॅरिटी येणार आहे आपल्याला की एक्झॅक्टली कधी सुरू होणार आहे. क्लिअर झालं? त्यानंतर पुढे जाऊयात. बघा आता काही प्रश्न आहेत आणखी. या एका प्रश्नाहून मी तुमचे खूप सारे प्रश्न देण्याचा प्रयत्न करतो बरं का, कारण तुम्हाला इतकं या योजनेबद्दल छोट्या छोट्या गोष्टी सांगतोय मी, आणि बाकी पण योजना पण फॉलोअप घ्यायला आपलं चॅनल एकदम तगडं आहे हे तुम्हाला माहीत आहे. परत बघा यांनी विचारलेलं आहे बघा, शशिकांत जे आहे यांनी पोळ यांनी विचारलेलं आहे की आमचे रेशन कार्ड जे आहे रेशन कार्ड नव्हते म्हणून आम्ही जे आहे आम्ही त्यासाठी जे आहे सर्टिफिकेट अटॅच केलेले आहे. बघा सेल्फ जे आहे सर्टिफिकेट जोडले होते त्यावर त्यांना किती रुपये मिळालेले आहेत बघा, व्यवस्थित बघा. साडेचार हजार रुपये जे आहेत हे चुकून झाले त्यांच्याकडनं, सॉरी सॉरी पंचेचाळीस हजार रुपयाचं उत्पन्न जे आहे त्यांनी मे मेन्शन केलेलं आहे, तेवढं त्यांनी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर त्यांनी आत्तापर्यंत त्यांना सर्व हप्ते आलेले आहेत असा तुमचा प्रश्न असेल तर आता काळजी करू नका. बघा उत्तर काय देतो आहे. सप्टेंबरमध्ये केसरी राशन कार्ड मिळाले आहे, तर त्यांनी सांगितलं आहे की आता जे सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्हाला पुढे काही अडचण येईल का, तर लक्षात ठेवा पुढे काहीही अडचण येणार नाही. यावर जसं जसं आता पुढे येणाऱ्या टायमामध्ये अपडेट येणार तर त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणारच आहे. पण याचा अर्थ असा नाही की तुमच्या आता पुढे तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये जे आहे आपण त्याला काय म्हणूयात की काही अडचण येईल. राहिला मुद्दा केसरी कार्ड, पिवळं कार्ड वगैरे, तर ह्या संपूर्ण कार्डचा आता एकच कार्ड बनणार आहे. बघा तुमच्या मनामध्ये जेवढ्या बी काही शंका असतील तर त्या मी क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नंबर एकची शंका ते म्हणजे जानेवारीचा जो आहे हप्ता कधी येणार, उत्तर आहे वीस तारखेच्या नंतर कधीही मुहूर्त लागेल. नंबर दोन, मकर संक्रांतीला चौदा तारखेला पैसे येणार का, उत्तर आहे नाही. त्यानंतर नंबर तीन, फॉर्म जे आहेत सबमिट जर झाला नसेल, भरलाच गेला नसेल, शंभर टक्के माहीत असेल तर काय करायचं मी सांगितलं आहे तुम्हाला. त्यानंतर जर तुम्हाला फॉर्म भरला आहे पण सबमिटचा मेसेज नाही आला तर काळजी करायची गरज नाही, मंजूर होईल फॉर्म, सबमिटचा पण मेसेज येईल आणि डी बी टी पण करून घ्यायची. आणि ज्यांनी ज्यांनी डी बी टी केली ऑक्टोबरचा फॉर्म जानेवारीच्या महिन्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील, पण डी बी टी मात्र करणं लागेल. अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळत असतील आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. काही या व्यतिरिक्त अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली तुम्ही मला विचारू शकता. पण खास करून उद्यासाठी तुम्हाला लक्षात ठेवा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मकर संक्रांतीच्या निमित्त कुठल्याही प्रकारचं वितरण उद्याच चालू होईल असं काही नाही आणि होणारही नाही अशी शक्यता खूप आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.